नमस्कार. आपल्या जमिनीवर दुसऱ्याचा कब्जा किंवा अतिक्रमण असेल तर ती एक अतिशय क्लिष्ट समस्या असते. मात्र मध्यंतरी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका निकालानुसार आपल्या जमिनीवर दुसऱ्याचा अनधिकृत कब्जा, अतिक्रमण वगैरे असेल तर ते काढून टाकायला तुम्हाला न्यायालयात वगैरे जायची अजिबात आवश्यकता नाही. तुमच्या जमिनीवर ज्याने कब्जा केलेला आहे त्याच्या विरोधात बलाचा प्रयोग करून तुम्ही आपला कब्जा परत मिळवू शकता. त्यामुळे या सगळ्या बाबतीत कोर्ट कचेरी करायची कटकट ही कायमची संपलेली आहे. या आणि अशा स्वरूपाचे व्हिडिओज म्हणा, पोस्ट म्हणा, आपल्यापर्यंत पोचलेच असतील आणि मला खात्री आहे आपल्यापैकी अनेकांना या सगळ्या व्हिडिओतली माहिती ही खरी सुद्धा वाटली असेल. कारण असे आकर्षक व्हिडिओ, आकर्षक पोस्ट बनवण्याचा उद्देशच तो असतो की तुम्हाला त्यांच्याकडे आकृष्ट करावं, त्यांना व्ह्यूज मिळावे, त्यांना त्यांचे अनेक फायदे व्हावे. मात्र या अशा आकर्षक गोष्टी किंवा आकर्षक व्हिडिओमधला तथ्यांश किती असतो हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. मागे सुद्धा आपण काही व्हिडिओ असे बनवले होते की ज्यामध्ये कशी चुकीची माहिती पसरवली जाते, कसा अपप्रचार केला जातो त्यावर आपण काही प्रकाश टाकला होता. आणि त्याच्या अनुषंगाने मध्यंतरी माझ्याकडे हे दोन तीन व्हिडिओ, ज्यात काही मराठी आहेत, काही हिंदी आहेत, पाठवण्यात आले आणि त्याच्याबद्दल खुलासा विचारण्यात आला. तर त्या व्हिडिओमधनं ज्या प्रमाणात चुकीची माहिती पसरवण्यात आली आणि ज्या प्रमाणात त्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत, कमेंट्स आहेत, हे अत्यंत धोकादायक आहे. म्हणून या सगळ्या मागचं नक्की सत्य काय आहे ते आपण आज उलगडण्याचा प्रयत्न करूया. आता ह्या आणि अशा सगळ्या व्हिडिओचा जो पाया आहे तो आहे जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये पुनाराम खटल्याचा आलेला निकाल. आता हे अपील होतं दोन हजार नऊचं, त्या अपिलावर निकाल आला दोन हजार एकोणीसचा. बरं, या अशा व्हिडिओमध्ये जे म्हणण्यात आलंय की त्या निकालामध्ये I P C कलम एकशे चारचा तुम्ही वापर करू शकता असं लिहिण्यात आलेलं आहे, ते <clears throat> ते शंभर टक्के असत्य आहे. त्या निकालाचं आपण जर वाचन केलं तर त्या निकालामध्ये कुठेही I P C एकशे चार असले कुठलेही मुद्दे आढळून येत नाहीत. बरं, थोडा आपण असा विचार करूया की I P C एकशे चार म्हणजे नक्की आहे काय? मुळात I P C आता लागू नाहीये, आता आपल्याकडे एक जुलैपासून नवीन कायदे आले. पण जी प्रकरणं त्याच्या पूर्वीची असतील, I P C एकशे चार म्हणजे तुम्हाला आपल्या हक्कांचं संरक्षण करण्याकरता रिझनेबल फोर्स म्हणजे गरजेपुरतं बळ वापरण्याचा अधिकार असतो. आणि या सगळ्या व्हिडिओचं असं म्हणणं आहे की त्या कलमाचा किंवा त्या तरतुदीचा वापर करून तुम्ही दुसऱ्यावर हल्ला करू शकता, बळाचा वापर करू शकता आणि आपला कब्जा परत मिळवू शकता.
कायदेशीर दृष्टिकोनातनं असं काहीही करणं हे शंभर टक्के धोकादायक आहे. कारण आपण एक लक्षात घेऊया की कायद्याचे मुख्यतः दोन प्रकार असतात, एक दिवाणी आणि एक फौजदारी. जेव्हा ताबा, मालकी इत्यादी संदर्भातले वाद असतात तेव्हा ते सर्वसाधारणतः दिवाणी स्वरूपाचे वाद समजले जातात. मग आता जेव्हा ताब्याचा, मालकीचा इत्यादीचा वाद येतो तेव्हा त्याचा निकाल देण्याचा अधिकार जो आहे तो दिवाणी न्यायालयाला आहे. कारण ताबा मग तो कोणताही असो, अनधिकृत जरी ताबा असेल तरी त्याला कायदेशीर दर्जा आणि संरक्षण असतं आणि तो काढून घेण्याकरता सुद्धा आपल्याला सक्षम न्यायालयाच्या आदेशाची आवश्यकता असते. कारण तसं जर नसतं तर एक साधी कल्पना करून बघा, विविध अतिक्रमण विरोधी किंवा रस्ता रुंदीकरणाकरता वगैरे ज्या शासनातर्फे जागा घेतल्या जातात त्याकरता सुद्धा पहिल्यांदा नोटीस पाठवली जाते. तसं जर नसतं तर सगळी अतिक्रमणं सरसकट पाडून टाकली असती. कुठल्याही अतिक्रमणामध्ये कोणत्याही प्रकारचे स्टे आलेच नसते. हा साधा तर्काचा जर आपण विचार केला तर हे सगळं मांडणी किती खोटी आहे ते आपल्या सहजपणे लक्षात येईल. म्हणजे एक तर नक्की की ताब्याचा जर विचार करायचा असेल तर त्याबद्दल निर्णय द्यायचा अधिकार हा दिवाणी न्यायालयापुरता मर्यादित आहे. आता त्या व्हिडिओमध्ये काय सांगण्यात आलंय की पहिले तुम्ही पोलिसांकडे जा, पोलिसांनी दखल घेतली तर ठीकच, नाहीतर त्या आधारावर तुम्ही स्वतः बळाचा वापर करू शकता. आता एक साधी गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या मालमत्तेचा वाद निर्माण होतो, त्याच्या ताबा आणि मालकी संदर्भात वाद निर्माण होतो, तेव्हा त्यामध्ये पोलीस हस्तक्षेप करायची शक्यता जवळपास शून्य आहे. कारण ताबा आणि मालकी हे विषय आहेत, या विषयावरचा निर्णय देण्याचे जे अधिकार आहेत ते पोलीस खात्याकडे नाही. पोलीस खात्याकडे मर्यादित काम एवढंच आहे की कोणत्याही कायद्याअंतर्गत जर गुन्हा झाला तर त्याची नोंद करा, तपास करा आणि पुढची जी काही तदानुषंगिक कामं असतील ती सगळी करा. पण कुठलीही समस्या उद्भवली किंवा दिवाणी समस्या उद्भवली तरी त्याच्यात पोलीस दखल देऊन काहीतरी करू शकतील हे म्हणणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. असं काहीही होत नाही आणि नजीकच्या भविष्यात असं काहीही होणार नाही. आता आपण पुढच्या भागाकडे येऊया, जे त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय की तुम्ही तुमच्या मालमत्तेच्या रक्षणाकरता बळाचा वापर करू शकता आणि रिझनेबल फोर्स म्हणजे आवश्यकतेनुसार बळ वापरायचा अधिकार कायदेशीर तरतुदीनुसार आपल्याकडे आहे. आता प्रश्न असा येतो की जेव्हा कोणतीही व्यक्ती बळाचा वापर करते तेव्हा ज्या व्यक्ती विरोधात हा वापर केला जातो ती व्यक्ती शांत बसणार आहे का? ती व्यक्ती सुद्धा सगळे कायदेशीर पर्याय वापरणार आहे. मग त्यात दिवाणी असेल, फौजदारी असेल, मग त्या अंतर्गत जर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला तर त्या गुन्ह्याचं कामकाज संपेपर्यंत तुम्हाला त्या चक्रात अडकून पडावं लागेल. कारण तुम्ही तुमच्या विरोधात जो गुन्हा नोंदवण्यात येईल त्या गुन्ह्यामधनं निर्दोष सुटायला किंवा तुम्हाला रिझनेबल फोर्स म्हणजे गरजेपुरतं बळ वापरायचा अधिकार होता हे सिद्ध व्हायला सुद्धा बऱ्यापैकी कालावधी आपल्या एकंदर व्यवस्थेमध्ये लागतो. म्हणजे असं आहे की तुमच्या जागेवर मुळात दुसऱ्याचा कब्जा आहे, म्हणजे आधीच तुम्ही एका दिवाणी समस्येला सामोरे जात आहात. त्यात असल्या काही भंपक लोकांचे भंपक सल्ले ऐकून जर तुम्ही हिंसा केली किंवा बळाचा वापर केला आणि त्यातनं जर फौजदारी प्रकरण उद्भवलं तर आधीच दिवाणी प्रकरणाचा मनस्ताप चालूच आहे, त्यात अजून फौजदारी प्रकरणाची भर पडेल. मग ते कुठल्या स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात, मग तुम्हाला अटक होते का, मग तुम्हाला जामीन मिळतो का, मग तुम्हाला किती दिवस तुरुंगवास होऊ शकतो, या सगळ्या फार गंभीर गोष्टी आहेत. पण जे लोक असे व्हिडिओ करतायत, जे लोक तुम्हाला व्हिडिओद्वारे आकृष्ट करतायत, त्यांना तुम्ही तुरुंगात गेलात काय किंवा तुम्ही जगला मेलात काय याच्याशी काहीही देणं घेणं नाही, हे अतिशय स्पष्ट आहे. त्यांना फक्त आकर्षक माहिती बनवायची, तुम्हाला आकृष्ट करायचं आणि त्यातनं स्वतःचा फायदा करून घ्यायचा, एवढंच त्यांच्याकरता महत्त्वाचं आहे. तुमच्या बऱ्या वाईटाशी त्याला काहीही देणं घेणं नाही. म्हणून असे जे काही व्हिडिओ आहेत की supreme court च्या निकालानुसार कब्जा काढून घेण्याकरता तुम्ही बळाचा वापर करू शकता, ते क्षम्य आहे, हे सपशेल खोटं आहे. कृपया अशा अपप्रचाराला बळी पडू नका. तुमच्यापर्यंत जर अशी आकर्षक माहिती आली असेल तर तुम्हीही दुर्लक्ष करा आणि कृपा करून ती इतरांपर्यंत शेअर वगैरे करून पोचवू नका, कारण ही माहिती जेवढी पसरेल तेवढा त्याचा अपप्रचार होण्याचा किंवा अपप्रचार वाढत जाण्याचा धोका वाढेल. त्याला भुलून जर काही लोकांनी खरंच असा बळाचा वगैरे वापर केला तर त्यांचं संभाव्य नुकसान होण्याची शक्यता सुद्धा वाढत जाईल. म्हणून एक जबाबदार नागरिक, एक जबाबदार प्रेक्षक म्हणून जेव्हा तुमच्यापर्यंत अशी आकर्षक माहिती येते तेव्हा पहिल्या त्यातलं तथ्य काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. जोवर तुम्हाला त्यातील तथ्याबाबत खात्री पटत नाही तोवर अशा आकर्षक माहितीच्या अनुषंगाने तुम्ही तर काही कृत्य करू नकाच, पण अशी आकर्षक माहिती पुढे सुद्धा ढकलू नका, जेणेकरून कोणापर्यंत तरी ती माहिती पोहोचेल आणि कोणीतरी त्याच्या माहितीला बळी पडून काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल, असं काही होऊ नये ही एक माझी कायमची प्रामाणिक इच्छा आहे. ताबा, कब्जा, त्याबद्दलचे वाद, त्याबद्दलची न्यायालयीन प्रक्रिया या सगळ्या कटकटीच आहेत. आपली व्यवस्था काय फार चांगली नाही हे जरी मान्य केलं तरी त्या मगाशी म्हटल्याप्रमाणे आधीच असलेल्या त्रासामध्ये अजून संभाव्य फौजदारी प्रकरणाची भर घालायचा मूर्खपणा आपण न केलेलाच बरा. त्यामुळे अशा आणि या स्वरूपाच्या कोणत्याही व्हिडिओजला कृपया भुलू नका अशी हात जोडून माझी सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.